नमस्कार. स्तनपानादरम्यान निपल दुखणे किंवा निपलला येणारे भेगा अशी कारणं घेऊन बरेचदा स्त्रिया माझ्याकडे लॅक्टेशन कन्सल्टेशनसाठी येतात आणि त्यांचं म्हणणं असतं की डॉक्टर, आम्हाला एखादं क्रीम किंवा ऑइंटमेंट द्या, जेणेकरून ह्या निपलच्या भेगा ज्या आहेत त्या जातील. खरं तर क्रीम किंवा ऑइंटमेंट्स हे एक तात्पुरता उपाय आहे निपल क्रॅकसाठी. या भेगा का पडतात किंवा निपल का दुखतं स्तनपानादरम्यान हे जाणून घेणं, याचं मूळ कारण जाणून घेणं ते महत्त्वाचं ठरतं. निपल पेन किंवा निपलला येणाऱ्या क्रॅकसाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण जे असतं ते असतं बाळाची स्तनांवरील अयोग्य पकड. तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बाळाची स्तनांवरील योग्य पकड कशी असते हे जाणून घेणार आहोत. स्तनपानादरम्यान बाळाला धरण्याची योग्य पद्धत कशी आहे ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती मी माझ्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पोस्ट केली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डीप लॅच म्हणजे काय. स्तनपान करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही बाळाला योग्य प्रकारे धरलं पाहिजे. एका कम्फर्टेबल पोझिशनमध्ये तुम्ही बाळाला धरा. त्यानंतर जेव्हा बाळ स्तनांजवळ येतं तेव्हा बाळाचं तोंड पूर्णपणे उघडण्याची वाट बघा. जेव्हा बाळ तोंड मोठं मोठं उघडतं, मोठा आ करतं, त्यानंतरच बाळाला स्तनांवरती घ्या. बाळाचा तोंड जे आहे ते मोठं आ केलेलं असलं पाहिजे. हा जो ओठांमधला अँगल आहे तो 140 डिग्रीच्या वरती पाहिजे. त्यानंतर पकड घेताना आईचा निपल आणि त्याच्या बाजूचा जो गडद भाग असतो, ज्याला एरिओला म्हणतो, तो सुद्धा बाळाच्या तोंडामध्ये जास्तीत जास्त आला पाहिजे असा. ह्या लॅचला आम्ही असिमेट्रिक लॅच असं म्हणतो. आपण बघू शकता की वरचा जो एरिओला आहे हा जास्त दिसतोय आणि खालचा दिसत नाहीये, तर म्हणून हा आहे असिमेट्रिक लॅच. बाळाचं तोंड मोठं उघडं आहे, निपल आणि एरिओलाचा भाग जास्तीत जास्त बाळाच्या तोंडात गेलेला आहे. याचबरोबर बाळाचे ओठ आत दाबले गेलेले नको, ते बाहेर असले पाहिजे. त्यानंतर बाळाची हनुवटी आईच्या छातीला चिकटलेली पाहिजे. जेव्हा बाळाची हनुवटी आईच्या छातीला चिकटते तेव्हा साहजिकच बाळाचं नाक आईच्या ब्रेस्टपासून दूर जातं आणि बाळाला श्वास घ्यायला सोपं जातं. अशा प्रकारे जर डीप लॅच असेल तर आई आणि बाळ दोघंही कम्फर्टेबल असतात. स्तनांवरची पकड जर योग्य असेल तेव्हाच बाळ चांगल्या प्रकारे दूध ओढू शकतं. आईचे स्तन योग्य प्रमाणात रिकामे होतात आणि त्यामुळे नवीन दूध तयार होण्याची प्रक्रिया सुद्धा योग्य प्रकारे चालू असते. जेव्हा लॅच शॅलो असते, म्हणजे बाळाची स्तनांवरची पकड योग्य नसते, तेव्हा फक्त निपलचा भाग बाळाच्या तोंडात जातो. बाळाचं तोंड छोटं उघडलेलं असतं. फक्त निपलचा भाग बाळाच्या तोंडात गेल्यामुळे योग्य प्रमाणात दूध बाळाच्या तोंडात येत नाही.
आणि आईचे स्तन सुद्धा योग्य प्रकारे रिकामे होत नाही. दूध योग्य प्रकारे न गेल्यामुळे बाळाची भूक भागत नाही आणि त्यामुळे वरचं दूध देण्याची गरज पडते. वरचं दूध दिल्यामुळे बाळ आईच्या स्तनांवरती कमी चोखते आणि हळूहळू आईचा दुधाचा सप्लाय सुद्धा कमी होत जातो. तसेच शॅलो लॅच असेल तर पूर्णपणे स्तन रिकामे होऊ शकत नाही आणि त्यामुळे स्तनांमध्ये दूध दाटणे, स्तन कडक होणे, स्तनांमध्ये इन्फेक्शन होणे किंवा ॲब्सेस, मॅस्टायटिस होणे हा प्रकार सुद्धा वाढतो. जर तुम्हाला बाळाला धरण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा बाळाची स्तनांवरची पकड योग्य नसेल तर ही पद्धत शिकून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या लॅक्टेशन कन्सल्टंटला नक्की भेटा. ही एक टेक्निक असते जी शिकवल्याने योग्य प्रकारे समजते आणि तुमचा लॅक्टेशनचा अनुभव, तुमचा ब्रेस्ट फिडिंगचा अनुभव हा सुखकारक करण्यासाठी हे अतिशय उपयुक्त ठरते. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नवीन होणाऱ्या मातांना शेअर करायला विसरू नका. आमचं चॅनल शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. Thank you.